नमस्कार. मालिनी खूपच नंदिनीशी विचित्र पद्धतीने वागत असते. ती नंदिनीला म्हणत असते, नंदिनी मी तुझ्यावरती विश्वास ठेवला होता आणि मी तुला सांगितलं होतं जीवावरती लक्ष ठेव, पण तू मात्र कमी पडलीस. नंदिनी, तू जर का अशी वागलीच नसतीस तर कदाचित माझ्या जीवाने स्वतःला त्रास करून घेतलाच नसता. तेव्हा लगेच नंदिनी सॉरी बोलत असते, पण मालिनी मात्र काहीच ऐकून घ्यायला तयार नसते. शेवटी नंदिनी तिथून निघून जाते. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, रात्रभर उशाशी बसून असलेल्या जीवाच्या कडेला मालिनी मोठमोठ्याने रडत असते आणि म्हणत असते, खरंच जीवा माझंच चुकलं. काल परवा आलेल्या मुलीवरती मी विश्वास ठेवला आणि खरं तर मी खरा विश्वास तिच्यावरती ठेवायलाच नको होता. मी तिकडे यायला पाहिजे होतं. मी जर का असं काही केलं नसतं तर कदाचित हा सगळा प्रसंग मी थांबवू शकले असते. आता तर मला समजतच नाही काय करावं ते. तेवढ्यात मात्र जीवाला शुद्ध येत असते. जीवा हात हलवत असतो. त्यावेळेला मालिनी जीवाजवळ बसलेली असताना तिचं लक्ष त्याच्यावरती जातं. तेव्हा लगेच मालिनी जीवाजवळ जाते आणि जीवाला म्हणते, जीवा जीवा अरे उठ ना. पण जीवाच्या तोंडात मात्र नंदिनी नंदिनी हा शब्द असतो. तेव्हा मात्र मालिनीचा नाईलाज होतो आणि मालिनी मोठ्याने बोलते, नंदिनी लवकरात लवकर जीवाच्या बेडरूममध्ये ये. इकडे नंदिनी हॉलमध्ये बसलेलीच असताना तिच्या कानावरती हा आवाज येतो. तेव्हा मात्र नंदिनी बोलते, काय झालं असेल आई, मला अशा का हाका मारताय?
जीवा तर बरे असतील ना? जीवांना तर काही झालं नसेल ना? जर का जीवांना काही झालं असेल तर मात्र खूपच भयानक अवस्था होईल. आई तर मला कधीच माफ करणार नाहीत. त्या तर माझ्यावरती खूपच चिडतील. आता तर मला काय करावं तेच कळत नाही. पण मला काहीतरी करायला पाहिजे, त्याशिवाय मी गप्प राहणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र नंदिनी मालिनीकडे धाव घेते आणि जोरजोरात जाऊन मालिनीला हाका मारते, आई आई काय झालंय? आई खरंच काय झालंय बोला ना. त्यावेळेला मालिनी बोलते, जीवाला शुद्ध आली आणि जीवा फक्त आणि फक्त तुझं नाव घेतोय. हे ऐकून मात्र नंदिनीला खूप बरं वाटतं आणि बोलते, खरंच आई जीवांना शुद्ध आली आहे? खरं सांगायचं तर हे ऐकून नंदिनी खूपच खुश होते आणि नंदिनी जीवाच्या जवळ जाते. तेव्हा नंदिनी जीवाजवळ जाऊन बोलते, जीवा बरे आहात ना तुम्ही? त्यावेळेला जीवा बोलतो, नंदिनी अजिबात घाबरू नकोस, मी अगदी व्यवस्थित आहे, तू कशाला एवढी काळजी करतेस? नंदिनी तुला काळजी करायची गरज नाही, सगळं काही नीटच आहे. तेव्हा नंदिनी बोलते, जीवा किती घाबरवलं तुम्ही मला. अहो जीवा जरा तरी विचार करायचा ना, तुम्ही असं कसं काय वागू शकता जीवा? तेव्हा लगेच जीवा बोलतो, नंदिनी प्लीज शांत व्हा, एवढं हायपर व्हायची गरज नाही. प्लीज नंदिनी, स्वतःला शांत करा. तेव्हा नंदिनी बोलते, कसं शांत करू जीवा? अहो स्वतःच्या मनाला विचारा, तुम्ही किती चुकीचं वागलाय ते. मुळात तुम्ही असे कसे काय वागू शकता जीवा? मला तर तुमच्याकडून ही अपेक्षाच नव्हती. जीवा, तुम्हाला काय गरज होती हे सर्व करायची? तेव्हा लगेच जीवा बोलतो, जाऊ देत ना नंदिनी, मला आता या गोष्टीचा विचारच करायचा नाही आहे. प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवा. आणि हो आई, तू नंदिनीला दोष देऊ नकोस. खरं तर नंदिनी प्रत्येक वेळेला मला समजवण्याचा प्रयत्न करत होत्या, पण मीच मात्र नंदिनीला कायम धुडकावून लावलं. कायम मी नंदिनीशी चुकीचं वागलो. प्लीज I, please. त्यावेळेला लगेच मालिनी बोलते, जीवा तू हिला पाठीशी घालू नकोस. हिला मी सांगितलं होतं तुझ्यावरती लक्ष ठेवायला, पण हीच कमी पडली. त्यावेळेला लगेच जीवा बोलतो, नाही आई, नंदिनी कमी पडली नाही. नंदिनीने माझ्यावरती लक्ष ठेवलेलं, पण खरं तर मीच कमी पडलो. मीच जर का नंदिनीला समजून घेतलं असतं तर बरं झालं असतं. पण आई, तुझा जिच्यावरती कायम विश्वास आहे त्याच नंदिनीच्या बाबतीत तू असं कसं काय वागलीस? खरं तर मला तुझ्याशी या विषयावर बोलायचं नाही आणि खरं तर मला तुझ्याशी या विषयावर बोलण्यात अजिबात इंटरेस्ट नाही. आता तर एक गोष्ट मला कळून चुकले, ती म्हणजे काही झालं तरीसुद्धा मी कोणालाही माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र ती खूपच चिडचिड करत असते. त्यावेळेला लगेच नंदिनी बोलते, आई खरंच सॉरी. मी जीवाला प्रत्येक वेळेला येता जाता सांगितलं, जीवा प्लीज समजून घ्या. जीवा तुम्ही जर का नीट समजून घेतलं तर बरं होईल. पण जीवाने मात्र ऐकलंच नाही. जीवाने स्वतःचं तेच खरं केलं. मग मी काय करू? आई, तुम्ही माझ्या बाजूने जे काही बोलत होतात ते चुकीचं होतं. तुम्ही मला समजूनच घेतलं नाही. तुम्ही जर का मला समजून घेतलं असतं तर कदाचित ही वेळच आली नसती. पण आई, मला तुमच्याशी कसं वागावं तेच कळत नव्हतं. तेव्हा लगेच मोठ्यानी नंदिनी जीवाला बोलते, जीवा सांगा ना तुम्ही, आई माझ्यावरती चिडल्यात पण मी काहीच केलं नाही. तेव्हा लगेच जीवा बोलतो, नंदिनी तू शांत हो, तुला काळजी करायची गरज नाही नंदिनी, मी आहे ना तुझ्यासोबत, तू कशाला काळजी करतेस? तेव्हा लगेच नंदिनी बोलते, जीवा तुम्हाला वाटतं तेवढं सोपं नाही. खरं तर आईंचा खूपच माझ्यावरचा विश्वास उडालेला आहे. मी कितीही काही सांगितलं तरीसुद्धा आई माझ्यावरती विश्वास ठेवतच नाही. मला काय करावं तेच मला कळत नाही, पण मला शांत बसून चालणार नाही.
मला लवकरात लवकर काहीतरी निर्णय घेतलाच पाहिजे आणि त्याशिवाय मी गप्प बसणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र तो खूपच हादरलेला असतो. तो मोठ्याने बोलतो, पुरे झालं आई, नंदिनीने काहीच केलेलं नाही, मी तुला स्वतः सांगतोय. त्यावेळेला मालिनी बोलते, मग तू हे सर्व का केलंस जीवा? तुला हे सर्व करायची गरजच काय होती जीवा? जरा तरी विचार करायचा होतास ना. मुळात तुला हे वागताना काहीच कसं वाटलं नाही? त्यावेळेला लगेच जीवा बोलतो, आई प्लीज, पाय घसरून शेकोटीत पडलो आणि उगाचच आता विषय ताणू नकोस, कारण मला या गोष्टीचा आता विचारच करायचा नाही. तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते. शेवटी ती मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता मला कोणाचं काहीच ऐकायचं नाही. जीवा, तू जे वागतोयस ते चुकीचं वागतोयस. तेव्हा लगेच जीवा मोठ्याने बोलतो, पुरे झालं, खरं सांगायचं तर मला या गोष्टीचा खूप त्रास होतोय, त्रास. तेव्हा मात्र जीवा हादरतो आणि तो मोठ्याने बोलतो, आई प्लीज, नंदिनीला दोष देण्यापेक्षा तू नीट विचार कर, नंदिनी कधीतरी असं वागेल का? तेव्हा मात्र मालिनीला पश्चाताप होतो आणि मालिनी नंदिनीसमोर हात जोडते आणि नंदिनीला बोलते, नंदिनी खरंच सॉरी, पण काल जीवाची जी अवस्था बघितली त्याच्यानंतर मला त्रास झाला आणि म्हणूनच कदाचित मी तुझ्याशी असं वागले, खरंच मला माफ कर. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, आई मी समजू शकते तुमच्या मनाचं, तुम्हाला माफी मागायची गरज नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर जीवाने मालिनीला समजावून योग्य केलं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.